तुमची राष्ट्रवादीची नेमकी भूमिका?
राष्ट्रवादीची भूमिका ही विकासाच्या बाबतीतली आहे, परंतु विकास करत असताना कुठल्याही प्रकारे पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, पुढच्या भावी पिढीचं नुकसान होणार नाही, त्या परिसराचं जे काही तिथलं एकंदरीत वातावरण आहे, कोकणला जो निसर्ग सौंदर्य तिथं लाभलेला आहे, तिथला प्रचंड मोठा 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणावर पर्यटक जातात, त्याच्या पर्यटनामुळं तिथल्या रोजीरोटीचा पण प्रश्न सुटतो. आमचं म्हणणं त्या लोकांची बाजू ऐकून घ्यावी, त्या बाजू तथ्य असेल तर मार्ग काढावा, तथ्य नसेल तर समजावून सांगण्याची भूमिका घ्यावी, जर त्यांना योग्य मोबदला पाहिजे असेल तर त्याबद्दलचा विचार करावा आणि पर्यावरणाच्या संदर्भातला जर काही प्रश्न असेल तर पर्यावरणवाद्यांशी चर्चा करून पुढे जावं.
दादा, हरभरा खरेदी आहे ती राज्य सरकारने बंद केलेली आहे. टोटल 1700.
त्याबद्दल मी आत्ताच भाषणामध्ये बोललेलो आहे, ती सुरू करण्याच्या बद्दल मी मुंबईला चाललेलो आहे. मुंबईला गेल्यानंतर संबंधितांशी त्या विषयावर बोलेन.
दादा, मुख्यमंत्री 3 दिवस रजेवर गेल्याची माहिती मिळते आणि कुठे नाराज.
मला माहीत नाही, तुमचं ते not reachable माझ्या पुरतं बाद झालं, ते बाकीच्या कुठे आहेत त्याला मला काय विचारता. उद्या जरा तुमचा वरिष्ठ संपादक कुठे गेले तर त्याला तुम्हाला सांगून ते जाणार आहे, तो त्यांचा तुम्ही सीएम ऑफिसला विचारा, मला काय विचारताय.
दादा, संजय शिरसाटांनी तुमचं कौतुक केलेलं आहे त्याबद्दल नाही नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की 1 तारखेला जी वज्रमूठ सभा आहे त्या सभेला अजितदादांसाठी खुर्ची नसणार आहे.
तुम्हाला काही वाईट वाटतं, तुमच्या पोटात का दुखतंय? तेव्हा का मला हे असल्या तुमच्या प्रश्नांना उत्तरच द्यायची नाही. तुम्हाला काय झालंय, तुम्हाला 24 तास चॅनलला दाखवायला बातम्या नसतात म्हणून काही आता मगाचा मुद्दा तुमचा प्रश्न बरोबर होता, त्याबद्दल दुमत नाही. जे विधायक प्रश्न आहेत, जे राज्याच्या हिताचे आहेत, आमच्या बेरोजगारांच्या हिताचे आहेत किंवा राज्याच्या भल्याचे आहेत, तिथपर्यंत ठीक आहे. आता एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये रोज कोणतरी काहीतरी बोलणार आणि रोज आम्ही त्याला उत्तरं देणार. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलंय, असल्या कुठल्याही गोष्टीला उत्तरं द्यायला मी बांधील नाही.